हे बघा आतले झाडं. बरेच शेतकऱ्यांचा आम्ही फेसबुकच्या माध्यमातून बरेच शेतकऱ्यांना साई भव्य सीडचे सुपर टार्गेट दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बरेच ठिकाणी आम्हाला अशा कमेंट येतात की साहेब तुम्ही फक्त फ्रंटचे झाडं दाखवता, आतमधले झाडं दाखवत चाला. तर आम्ही आतमधले झाडं दाखवत चाललो. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माल असा एकसारखा दिसेल.
झाडं मरताल, झाडं मरताल, झाडं मरताल.
बघा बघा सेटिंग, बघा सेटिंग, बघा सेटिंग.
खूपच छान आहे ना आतले झाड पूर्ण असा खूपच छान आहे.
आतले झाड प्रत्येक ठिकाणचे आतले झाड बघत चला, तुम्हाला असा मालच माल दिसणार आहे, कुठंच कमतरता वाटणार नाही.
पलीकडल्या साईडला दाखव, हेच हे हेच हेच झाड दाखव. चल काय आतले झाडाला पाहिजे ना. बघा कोरडे साहेब, आतले दाखव बोलावता सरी.
हम्म हा
हा साईज बघा बरं, आतले सारखे बाहेरच्या झाडाची आणि याची साईज सारखीच आहे ना.
साहेब सारखीच सारखीच भेटणार तुम्हाला, सारखीच एक एक सारखीच.
बघू घ्या, कोणतं झाड बघितलं ना लयच माल आहे ना. का बरं खूप छान आहे, खूप आतले झाडाची माल कळून चालू. ओके. कुठं?